नमस्कार, आज आपण चर्चा करत आहोत भगवद्गीतेतील आठवा अध्याय श्लोक क्रमांक पंधरा. तर या श्लोकामध्ये भगवंत सांगत आहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की जे लोक माझ्या धामाची प्राप्ती करतात, जे भक्त माझ्या धामाची प्राप्ती करतात, ते ह्या दुःखालय अशाश्वत अशा जगतामध्ये पुन्हा परत येत नाहीत. तर इथे भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगताला दुःखालय आणि अशाश्वत हे दोन विशेषण वापरत आहेत. यावरून एक गोष्ट आठवली की पूर्वीच्या काळी जेव्हा काही दूत एखादा संदेश घेऊन राजाकडे किंवा राजाच्या मंत्र्याकडे यायचे आणि कधी कधी जो संदेश चांगला नसायचा, वाईट बातमी असायची, दुःखाची बातमी असायची किंवा एखादी त्रास देणारी बातमी असायची, तेव्हा तो दूत घाबरून जायचा आणि बातमी सांगण्या अगोदर की राजाकडे येऊन म्हणायचा की आधी मला अभयदान द्या, मगच मी ही बातमी सांगेन. मग त्याला अभयदान दिलं जायचं आणि मग तो दूत, तो जो संदेश घेऊन आलेला व्यक्ती असायचा, तो तो संदेश सांगायचा त्या राजाला. मग कितीही वाईट बातमी असो, त्या दूताला अभयदान दिलं असल्यामुळे तो वाचायचा त्यातनं. पण बऱ्याच वेळा अशी सत्य पण वाईट बातमी किंवा आपल्याला न आवडणारी बातमी देणारी व्यक्ती, पूर्वीच्या काळी त्याला मारलं जायचं किंवा त्याला शिक्षा दिली जायची कारण तू वाईट बातमी आणलीस. खरं तर त्या दूताची काहीच चूक नाही, उलट त्याला बक्षीस दिलं पाहिजे की ही वाईट बातमी किंवा धोक्याची सूचना किंवा एखादी आपल्याला सतर्क करणारी एखादी बातमी तो घेऊन आला, योग्य वेळी घेऊन आला, कदाचित काही वाईट घडलंही असेल पण पुढील संकट टाळण्यासाठी कमीत कमी तो बातमी घेऊन तरी आपल्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे त्याला सन्मानलं पाहिजे, त्याला काही गोष्टी दिल्या पाहिजेत भेट म्हणून, त्याचा गौरव केला पाहिजे. पण बातमी वाईट आणली म्हणून त्या दूताला शिक्षा देणे हे प्रकार सर्रास घडत असत. खास करून पूर्वीच्या काळी मोगली जेव्हा राज्य होतं त्यावेळेस तर खूप वेळा अशा घटना घडायच्या. तर ही एक दुर्दैवी गोष्ट आहे की आपण ती बातमी घेऊन येणाऱ्या दूतास नावं ठेवतो किंवा वाईट म्हणतो किंवा शिक्षा देतो. कदाचित आजकाल असं एखाद्याला मारलं जाणार नाही, पण एखादी वाईट बातमी सांगितली किंवा खरं सांगितलं किंवा सतर्कतेची सूचना दिली तर त्या सांगणाऱ्या व्यक्तीला बऱ्याच वेळा लोक म्हणतात की काय हा नेहमी निगेटिव्ह बोलतो, काय हा नेहमी अशा वाईट गोष्टी बोलतो. जसं भगवंतांचे भक्त भगवद्गीतेतील जो संदेश आहे भगवंतांनी दिलेला की मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती. जर तुम्ही माझ्या आध्यात्मिक धामाला, वैकुंठ धामाला प्राप्त झाला, तिथे जर तुम्ही पोहोचला तर या भौतिक जगतामध्ये तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही. आणि हे भौतिक जगत कसं आहे? दुःखालय आणि अशाश्वत. हे दुःखालय आहे, इथे दुःखच मिळेल. जसं हिमालयात हिम म्हणजे बर्फ मिळेल, जसं ग्रंथालयात तुम्हाला ग्रंथ मिळेल, मदिरालयात दारूच मिळेल, <laughs> तसंच या दुःखालयामध्ये दुःखच मिळेल. आणि हे आपण सर्रास पाहतो. वेगवेगळ्या बातम्या येतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. अधिदैविक, आध्यात्मिक आणि अधिभौतिक शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. अधिदैविक म्हणजे नैसर्गिक पद्धतींनी घडणाऱ्या घटना ज्याद्वारे आपल्याला त्रास होतो. अधिभौतिक म्हणजे इतर जीवांद्वारे मिळणारा त्रास. इतर एक दोन देश एकमेकांशी भांडत आहेत, दोन जातीचे लोक एकमेकांशी भांडत आहेत, किंवा मनुष्य प्राणी यांच्यामध्ये एक प्रकारे एक संघर्ष चालू आहे. साधा एखादा डास आपल्याला चावतो, तो सुद्धा अधिभौतिक क्लेश आहे. इतर जीवात्म्यांद्वारे दिला जाणारा क्लेश हा अधिभौतिक. अधिदैविक म्हणजे नैसर्गिक आपत्तींद्वारे दिला जाणारा क्लेश. आणि आध्यात्मिक म्हणजे आपल्या स्वतःच्या शरीराद्वारे, मनाद्वारे आपल्या जो आजकाल सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स खूप वाढलेले आहेत तो क्लेश. तर हे शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे आणि हे आपण पदोपदी रोजच्या बातम्यांमध्ये पाहतो की हे जग दुःखालय आहे, हे अशाश्वत आहे, कधीही काहीही होऊ शकतं, कुणाचंही जीवन कधीही संपू शकतं. पण जेव्हा हेच सत्य भगवद्गीतेचं ज्ञान हातात घेऊन किंवा तुमच्यासमोर येऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जातो, लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला जातो, तेव्हा बहुतेक वेळा असं आढळून येतं की जो सांगण्यास येतोय त्या व्यक्तीला, ज्या दूताला पूर्वी राजे शिक्षा करायचे वाईट बातमी आणली म्हणून, तसं जो व्यक्ती सत्य बोलतोय, आपल्याला सतर्क करतोय, भगवंतांचे भक्त आपल्याला ताकीद देत आहेत, तुकाराम महाराजांसारखे, श्रील प्रभुपादांसारखे भक्त आपल्याला सांगतायत की या भौतिक जगतात अडकून पडू नका, आध्यात्मिक जगतात जसं भगवंत सांगत आहेत या श्लोकामध्ये, तुम्ही माझ्या धामाला प्राप्त झाला तर पुन्हा या दुःखालय अशाश्वतामध्ये यायची गरज पडणार नाही. पण दुर्दैवाने बहुतेक वेळा असं होतं की लोक हा संदेश जो देतोय व्यक्ती त्यालाच नावं ठेवतात की हा किती पेसिमिस्टिक आहे, हा किती नैराश्यग्रस्त आहे, हा असं निगेटिव्ह बोलून, हा असा वाईट गोष्टी बोलून आम्हाला आमचं जीवनही व्यवस्थित जगू देत नाही आहे, आम्हाला आमच्या जीवनामध्ये हा एवढ्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी बोलून आहे तो आनंद, आहे तो सु आहे ते सुखसुद्धा उपभोगू देत नाही आहे, अशी बऱ्याच वेळा भर्त्सना केली जाते. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या जगात कितीही छोटी मोठी छोटी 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 सुखं आपण उपभोगायचा प्रयत्न केला तरी अंतिमरित्या आपण जर पाहिलं तर हे जग दुःखालय आहे. आणि म्हणून भगवंत आपल्याला सांगत आहेत की जागे व्हा, माझ्या आध्यात्मिक धामाला परत या, स्वतःबद्दल जाणून घ्या, या जगाबद्दल जाणून घ्या, भगवंतांबद्दल जाणून घ्या. आणि त्यासाठीच हे भगवद्गीतेचं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, ज्याद्वारे या भगवंतांची जर भक्ती केली तुम्ही तर तुम्ही आध्यात्मिक धामाला परत जाल आणि पुन्हा या भौतिक जगतामध्ये दुःखालय अशाश्वत ठिकाणी पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही, पुन्हा आपल्याला तेच तेच कष्ट, तोच त्रास सहन करावा लागणार नाही. तेव्हा हा संदेश देणाऱ्या दूताला नावं ठेवण्यापेक्षा आपण आपली परिस्थिती अवलोकन करून पाहिली पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की आपली परिस्थिती खूप बिकट आहे आणि भगवंतांची भक्ती करून आध्यात्मिक जगतात जाणं हे सर्वोत्कृष्ट सोल्युशन आपल्या या समस्येसाठी आहे. हरे Krishna. धन्यवाद.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.